नमस्कार. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्त नाशिक जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री मिलखेरकर साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी श्री खेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओझर पोलीस स्टेशन येथे दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता रन फॉर युनिटी या नावाने आपण धाव स्पर्धा आयोजित केली आहे. सदर स्पर्धा ही ओझर टाउनशिपमध्ये आयोजित केली असून सदर स्पर्धा ही 3 किलोमीटरची असणार आहे. तरी माझी सर्व गावकरी, ओझर शहरातील सर्व नागरिक, सर्वसामान्य जनता, विद्यार्थी, नोकरदार वर्ग यांना आव्हान आहे आणि विनंती आहे की त्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा आणि भारताच्या लोहपुरुषांना या 150व्या जयंतीनिमित्त एक युनिटीची आपली एक युनिटी दाखवावी, याबद्दल मी सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.